नमस्कार, मी रोहिणी. पोलीस टाइम न्यूज तर्फे आम्ही तुमच्यासाठी मनोरंजनाची विशेष मालिका घेऊन आलेलो आहोत. तर चला बघूया आजची विशेष मालिका. जातीय संघर्ष, सामाजिक क्रांती आणि बहुजनांच्या हक्कासाठी लढा या सर्व गोष्टींचं दर्शन घडविणारा एक सशक्त सिनेमा लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. होय, आम्ही बोलतोय जयभीम पँथर एक संघर्ष या आगामी मराठी चित्रपटाबद्दल, ज्याचा ट्रेलर नुकताच प्रदर्शित झाला असून रसिकांमध्ये जबरदस्त उत्सुकता निर्माण झाली आहे. दलित, शोषित आणि बहुजन समाजाच्या संघर्षाची ही कहाणी केवळ चित्रपट नसून एक सामाजिक संदेश आहे. या चित्रपटातून जातीभेद, अत्याचार, बहुजनांचे राजकारण, शिक्षण याचा सखोल वेध घेतला जातोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचा प्रभाव चित्रपटभर ठळकपणे जाणवतो. चित्रपटात गौरव मोरे, चिन्मय उदगीरकर, मिलिंद शिंदे, अभिजित चव्हाण यांसारख्या दिग्गज कलाकारांचा समावेश देखील आहे. दिग्दर्शन आणि लेखन निशांत नाथाराम थापसे यांचे असून निर्मिती भदंत शील बोधी थेरो यांच्या नवयान ड्रीम फिल्मने केली आहे. या चित्रपटातील माझ्या भीमाची जयंती हे गीत सुप्रसिद्ध गायक आनंद शिंदे यांच्या आवाजात असून ते सध्या सोशल मीडियावर धुमाकूळ घालते. तर प्रेक्षक हो, जयभीम पँथर एक संघर्ष केवळ चित्रपट नसून एक सशक्त सामाजिक आंदोलन आहे. हा चित्रपट लवकरच चित्रपटगृहांमध्ये झळकणार असून त्यामुळे आपल्या इतिहासाचं आणि वर्तमानाचं वास्तव्य पडद्यावर पाहण्यासाठी नक्की भेट द्या. पुन्हा भेटूया मनोरंजनासाठी अशाच विशेष स्टोरीसह आणि अशाच मालिकासह. तोवर बघत रहा पोलीस टाइम न्यूज नागपूर.